सह्याद्रीच्या अभेद्य रांगांमध्ये उभे असलेले हे गडकिल्ले फक्त दगड आणि मातीचे ढीग नाहीत, तर ते आहेत महाराष्ट्राच्या अस्मितेचे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाचे अढळ साक्षीदार. प्रत्येक दगड, प्रत्येक तटबंदी जणू इतिहासाच्या कानाकोपऱ्यातून ओरडून सांगतेय, इथे घडला होता स्वराज्याचा इतिहास, इथे उमटली होती स्वाभिमानाची गर्जना. आणि आज या स्वराज्याच्या गडकिल्ल्यांना जागतिक पातळीवर मान्यता मिळाली आहे. युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत महाराजांच्या बारा किल्ल्यांचा समावेश झालाय. महाराष्ट्रातील अकरा आणि तामिळनाडूमधील एक किल्ला. हे केवळ एक नोंदवहीतील यश नाही, तर हे आहे आपल्या संस्कृतीच्या गौरवाचं जागतिक यश. या ऐतिहासिक यशामागे एक नेतृत्व खंबीरपणे उभं राहिलं, ते म्हणजे राज्याचे माजी सांस्कृतिक कार्यमंत्री आमदार Sudhir Mungantiwar. शिवराज्याभिषेकाच्या तीनशे पन्नास वर्षाच्या पूर्ततेनिमित्त माजी सांस्कृतिक मंत्री सुधीरभाऊ मुनगंटीवार यांनी गड किल्ल्यांना राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर विशेष ओळख मिळवून देण्याची कल्पना मांडली आणि तेव्हापासून त्यांच्या दूरदृष्टीतून आणि धडाडीमधून या प्रयत्नांना सुरुवात झाली. युनेस्कोसाठीचा प्रस्ताव सादर करण्यासाठी नियुक्त करण्यात आलेल्या कन्सल्टन्सीचीही निवड सुधीर भाऊंनीच केली. भारतीय पुरातत्व विभाग आणि सुधीर भाऊंनी या विषयाचा वेळोवेळी पाठपुरावा केला आणि एका वर्षाच्या अथक परिश्रमानंतर आज त्या मेहनतीचे फळ साकार झाले आहे. हे खरे मानावे लागेल सुधीर भाऊंच्या कल्पकतेला, पुढाकाराला आणि त्यांच्या ठाम पाठपुराव्याला. त्यांच्या दूरदृष्टीने, सातत्यपूर्ण पाठपुराव्याने आणि महाराष्ट्राच्या वारशाप्रती असलेल्या निष्ठेने गडकिल्ल्यांना जागतिक ओळख मिळवून दिली आहे. फक्त किल्लेच नव्हे, तर छत्रपती शिवरायांनी अफजल खानाचा वध करताना वापरलेली वाघनख देखील सुधीर मुनगंटीवारांच्या प्रयत्नांमुळे ब्रिटनमधील संग्रहालयातून भारतात परत आणण्यात आली आहेत. या माध्यमातून महाराजांचा वारसा केवळ देशातच नव्हे, तर आंतरराष्ट्रीय स्तरावर जिवंत ठेवण्याचं काम त्यांनी केलं आहे. छत्रपतींनी रयतेसाठी अर्पण केलेलं स्वराज्य वैभव संवर्धित करण्याचा सुधीर भाऊंचा उद्देश स्पष्ट होता. इतिहास फक्त पुस्तकात न राहता तो अनुभवता यावा, त्यातून प्रेरणा घ्यावी. गडकिल्ल्यांच्या संवर्धनासाठी आमदार सुधीर मुनगंटीवारांनी घेतलेली मेहनत आज फळाला आली आहे. आज सुधीर भाऊंच्या अथक प्रयत्नांमुळे या गडकिल्ल्यांना मिळालेली जागतिक मान्यता म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याला, त्यागाला आणि स्वप्नांना दिलेली सलामी आहे. ही केवळ ऐतिहासिक कामगिरी नाही, तर हा आहे आपल्या संस्कृतीचा अभिमान.
आणि या सन्मानासाठी झटणाऱ्या Sudhir Mungantiwar यांच्यासारख्या नेतृत्वाला एक मनापासून सलाम, ज्यांनी इतिहासाला पुन्हा वर्तमानात जागं केलं.